Hello friends, welcome to our channel Easy Learn and Grow. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती निमित्त अतिशय सुंदर व सोपे फक्त दहा ओळींचे marathi भाषण. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव भूषण आहे. आज एकोणीस फेब्रुवारी हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आहे. सर्वप्रथम रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज यांना माझा मानाचा मुजरा.
छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी पुणे जिल्ह्यातील शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांचे वडिलांचे नाव शहाजी राजे भोसले व आईचे नाव जिजाबाई असे होते. शिवरायांच्या चारित्र्य निर्माणात त्यांच्या आई जिजाबाई यांचे विशेष योगदान होते.
Shivray पंधरा वर्षांचे असताना त्यांनी मावळ्यांसोबत स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा पार पडला. दुर्दैवाने तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी छत्रपती शिवाजी महाराजांनी शेवटचा श्वास घेतला. So friends, thanks for watching. Like and subscribe for more videos.